नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार चोवीस पद आहे अंगणवाडी मुख्यसेविका. आज स्पेशल मराठी व्याकरणच्या याच्यामध्ये आपण चाळीस प्रश्न व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील प्रश्नासाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, खाली दिलेल्या वाक्यातील प्रयोगाचा प्रकार कोणता आहे ते आपल्याला ओळखायचा आहे. चोर पोलिसाकडून पकडला जातो. चोर पोलिसाकडून पकडला जातो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कर्मकर्तरी. हे काय आहे? कर्मकर्तरी प्रयोग आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, आईने आईने मुलाला चालवावे या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. आईने मुलाला चालवावे या वाक्यातील आपला प्रयोग ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे भाव्य प्रयोग. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, त्याची गोष्ट लिहून झाली. त्याची गोष्ट लिहून झाली. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे समापन कर्मणी. काय आहे? त्याची गोष्ट लिहून झाली म्हणजे समापन कर्मणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, बालमन या सामासिक शब्दात कोणता समास आढळतो? बालमन या सामासिक शब्दामध्ये कोणता समास आढळतो? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे तत्पुरुष समास आढळतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, वाटे भासे जणू हे शब्द कोणत्या अलंकारात असतात? वाटे भासे जणू हे शब्द कोणत्या अलंकारामध्ये आढळतात? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे उत्प्रेक्षा याच्यामध्ये आढळतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, तानाजी लढता लढता मेला वाक्य प्रकार ओळखायचा आहे. तानाजी लढता लढता मेला वाक्य प्रकार आपला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे केवल वाक्य. काय? केवल वाक्य हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा सातवा मित्रांनो, समासाचे मुख्य प्रकार किती आहेत? समासाचे मुख्य प्रकार किती आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चार हे समासाचे प्रकार आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, अक्कल हुशारी हा शब्द कोणत्या भाषेमधून तयार झालेला आहे? अक्कल हुशारी हा शब्द कोणत्या भाषेमधून तयार झालेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे फारसी प्लस फारसी या भाषेमधून अक्कल हुशारी हा शब्द तयार झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, जरी आंधळी मी तुला पाहते अलंकार ओळखायचा आहे. जरी आंधळी मी तुला पाहते अलंकार तुम्हाला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे विरोधाभास हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, पंकज हा शब्द डॅश समास आहे. पंकज हा डॅश शब्द आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे उपपद तत्पुरुष समास. काय? उपपद तत्पुरुष समास हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, विशेषण व नाम एकत्र आलेल्या समासाचे काय म्हणतात? विशेष विशेषण व नाम एकत्र आलेल्या समासाचे नेमके नाव काय आहे?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कर्मधारय हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, लहान मूल म्हणजे मातीचा गोळाच या वाक्यातील अलंकार ओळखायचा आहे. लहान मूल म्हणजे मातीचा गोळाच या वाक्यातील आपल्याला अलंकार ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे रूपक अलंकार हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, खलबत्ता हा शब्द पुढीलपैकी कोणत्या भाषेतून मराठीत आलेला आहे? खलबत्ता हा शब्द पुढीलपैकी कोणत्या भाषेतून हा मराठीत आलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे कानडी. कानडी काय आहे? खलबत्ता हा शब्द कानडी भाषेतून मराठीत आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, अभिवादन या शब्दाचा अर्थ काय आहे? अभिवादन या शब्दाचा अर्थ काय आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे नमस्कार हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, खालील म्हण पूर्ण करायची आहे. ज्याच्या खावी पोळी त्याची डॅडॅस, ज्याची खावावी पोळी त्याची डॅडॅस. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे वाजवावी टाळी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, जननी हा शब्दचा विरुद्धलिंगी शब्द ओळखायचा आहे. जननी हा शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे जनक. काय? जननीचा विरुद्धार्थी शब्द म्हणजे जनक हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, आनंद या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. आनंद हा शब्दाचा विरुद्धार्थाचा शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दुःख हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, कोला काकडीला राजी या म्हणीचा अर्थ काय आहे? कोला काकडीला राजी या म्हणीचा अर्थ काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे लहान माणसे लहान गोष्टीला संतुष्ट होतात हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, उत्क्रांती म्हणजे काय? उत्क्रांती म्हणजे काय असते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सावकाश होणारा बदल, त्यांना आपण उत्क्रांती असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, कानाडोळा करणे या वाक्य वाक्याचा अर्थ काय आहे? कानाडोळा करणे या वाक्याचा अर्थ काय आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दुर्लक्ष करणे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, सलाम या कवितेच्या कविता संग्रहाचे कवी कोण आहेत? सलाम या कविता संग्रहाचे कवी कोण आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मंगेश पाडगावकर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, मी गोष्ट लिहीन असेल, मी गोष्ट लिहिली असेल. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पूर्ण भविष्यकाळ आहे. काय? मी गोष्ट लिहिली असेल म्हणजे पूर्ण भविष्यकाळ आहे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, खालीलपैकी सर्वनाम ओळखायचा आहे. खालीलपैकी तुम्हाला सर्वनाम ओळखायचा आहे.
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तो. तो का आहे? सर्वनाम आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, खालीलपैकी विशेष नाम ओळखायचं आहे. खालीलपैकी तुम्हाला विशेष नाम ओळखायचं आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे नर्मदा. नर्मदा काय आहे? हे विशेष नाम आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, आम्ही देशाचे शूर शिपाई आहोत या वाक्यातील विशेषण ओळखायचे आहे. आम्ही देशाचे शूर शिपाई आहोत या वाक्यातील विशेषण तुम्हाला ओळखायचं आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे शूर. शूर काय आहे? विशेष नाम आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, जशी करवंदाची जाळी तशी काजूची डॅश डॅश. जशी करवंदाची जाळी तशी काजूची डॅश डॅश आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे गाथन. काजूची काय आहे? गाथन. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, खालीलपैकी गुण विशेषणाचा शब्द कोणता आहे? खालीलपैकी गुण विशेषणाचा शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे आंबट. आंबट काय आहे? गुणविषयक शब्द आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, गड आला पण सिंह गेला हे डॅश डॅश उपवाक्य आहे. गड आला पण सिंह गेला हे डॅश डॅश उपवाक्य आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे न्यूनतम बोधक वाक्य आहे. कोणतं आहे? न्यूनतम बोधक वाक्य. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, मी मराठी भाषेचा शिवाजी आहे असे कोणी म्हटलेले आहे? मी मराठी भाषेचा शिवाजी आहे असे कोणी म्हटलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे विष्णू शास्त्री चिपळूणकर यांनी मी मराठी भाषेचा शिवाजी आहे असे म्हटलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस आहे मित्रांनो, सी डी एम ए हे तंत्रज्ञान कशाशी संबंधित आहे? सी डी एम ए तंत्रज्ञान कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे मोबाईल फोनशी संबंधित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, खालील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ काय आहे? डोळे निवणे. डोळे निवणे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पाहून तृप्त होणे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, दासी या शब्दाचे अनेक वचन खालीलपैकी कोणते आहे? दासी या शब्दाचे अनेक वचन खालीलपैकी कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दासी. दासीचं अनेक वचन हे दासीच होईल. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? मराठी भाषेमध्ये एकूण किती व्यंजने आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चौतीस व्यंजने हे मराठी भाषेमध्ये आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे भाववाचक नाम आहे. प्रामाणिकपणा हे भाववाचक नाम आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, नाकीनऊ येणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखायचा आहे. नाकीनऊ येणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ तुम्हाला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे बेजार होणे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, आमचा बाप आणि आम्ही या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आमचा बाप आणि आम्ही या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे नरेंद्र जाधव हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, वानर या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखायचे आहे. वानर या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप तुम्हाला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे वानरी. काय? वानरी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, तलवार या शब्दाचे समानार्थी ठरणारा शब्द ओळखायचा आहे. तलवार या शब्दास समानार्थी ठरणारा शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे समशेर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, ज्याला कर नाही त्याला डर कशाला, अधोरेखित सर्वनामाचा प्रकार सांगायचा आहे. ज्याला कर नाही त्याला डर कशाला, अधोरेखित सर्वनामाचा प्रकार तुम्हाला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे संबंधी सर्वनाम. काय? संबंधी सर्वनाम हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, शब्दाच्या जाती किती आहेत? शब्दाच्या जाती किती आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे आठ हे शब्दाच्या जाती आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेट पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.